रुद्र, काय क- केलंय तू हे?
खेळतोय मी.
सगळे कंगवे खाली काढून टाकले तू. हा,
खायला पण टाके खातोय.
खेळतोय?
हम्म.
काय खेळतोय नेमकं तू असं?
मी ये टाकतं, अजून एक टाकतं, ये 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 कोंगा, हे सगळे कोंगडे खेळतोय मी.
हो, सगळे कंगवे. कंगव्यानं काय खेळत असते तर पागल तू? गाडी गिडी खेळ, गाड्या खेळ, हे खेळ.
असं
कंगवे का काढले तू सगळे? हा,
खायला वया.
खेळायला काय बनवतो ते कंगव्याचं?
हम्म.
काय खेळतो तू नेमकं?
मी असं खातो.
कसं?
इथे होतो या मग एक असं करतो मग मी एक
इकडे इकडे तोंड कर ना माझ्याकडं. अन काय खेळतोय आता सांग.
हे सांगतो इथे पै सामान माझं.
काय बनवतो ते तसं गोल गोल? हा,
तसं गोगो त्याच्यामध्ये माझ्या फायद्याचे ना म्हणून गोगो करतोय.
काय गोल गोल करतोय?
असं करतोय गो.
हम्म?
टाकतं पण असं गो करतोय.
काय रुद्र, गाडी खेळायची, पळवायची, असं काय गोल गोल करून ठेवायला घरात हे बघ बरं. हा,
असं
हम्म,
असं
बरं बरं, सगळं गाडीमध्ये
बाय.
काय पाहू?
माझ्या पण काय काय आता मी काढून घेतो.
हम्म, काय काढून घेतो?
ये ये हा.
गाडीत भरतो सगळं सामान? भर मग.
मग ये होतं ते पट्टे, मग मी तुम्हाला दाखवतो. हे टाकायचं त्याचं असं पाहतो मी.
हो का?
दाखवतो मग मी तुम्हाला. मग तुम्ही आया आहे असं जायचं मला. हा, असं जाय मला असं येतं.
हा, तू इकडं तोंडच करत नाही, उलटा बसलाय आणि काय तू काम.
असं ये टाकते ना बाई, असं बाई होतं असं होतं.
हम्म? अरे अरे, पडलं काय?
हा.
अरे अरे, उभं करा गाडी, पलटी झाली तुमची. ट्रॅक्टर पण पलटी झालं. हम्म, जाऊ द्या. ट्रॅक्टर त्याच्यावर ठेवलं का? बापरे, जाऊ द्या आता. अरे अरे, अरे, पलटी झालं परत. उभं कर ना बरोबर. जाऊ दे.
आता पण होती राजे जायचं
एक एक गाडी चालवा, एकावर एक नाही ठेवू गाड्या,
नाही.
नाही तर परत पलटी होईल ना ती. ते बघ, ते बघ, झाली. <laughs>
ही बघ, ही बघ बाई.
मग काय तर.
बाई अशी तिचा.
हम्म.
काय असेल?
ॲक्सिडेंट?
हा.
हो का?
त्याचे त्याचे या सगळ्या याचा डबा पळून गेला काही.
आम- हो का?
बाई पळून गेला, इथं एक पळून गेला आता.
त्यातलं सामान पण पडून गेलं सगळं.
हा. ए,
जाऊ दे, आपण जेसीबी आणू त्या गाड्या उचलायला. उद्या आणू हा जेसीबी. आजच्या दिवस पडून राहू दे गाड्या आता.
मी दिसवी आता नावून घेतलंय.
चला, आपण जेसीबी घेऊन येऊ, गाड्या उचलू हा.
आपण दिसवी आणि या.